नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. कर्मचाऱ्यांच्या 7 मागण्या मुख्यमंत्र्यांकडे सादर, तर कर्मचाऱ्यांचा मार्च महिन्यात जाणार आनंदात. चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राजपत्रित अधिकारी महासंघाकडून राज्याचे माननीय मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांना पत्र लिहून कर्मचाऱ्यांच्या 7 प्रमुख मागण्यांवर निर्णयाची मागणी करण्यात आलेली आहे. चला तर जाणून घेऊया एकूण 7 प्रमुख मागण्या. कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे केंद्र सरकारी कर्मचारी आणि इतर 25 राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करण्याची मागणी या निवेदनात करण्यात आलेली आहे. राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना लागू करण्यात आलेली आहे. या योजनामध्ये कर्मचाऱ्यांचे योगदान कायम ठेवण्यात आलेले आहे. महासंघामार्फत सुचविण्यात आलेल्या बाबींचा समावेश करून सुधारित अधिसूचना निर्गमित करण्याची मागणीही करण्यात आलेली आहे. राज्य कर्मचाऱ्यांना 7व्या वेतन आयोगामध्ये लागू करण्यात आलेली आश्वासित प्रगती योजनेमध्ये कमाल उच्च वेतन मर्यादाची मर्यादा काढून टाकण्याची मागणीही करण्यात आलेली आहे. तर याशिवाय 3% वाढीव महागाई भत्ता माहे जुलै 2024 पासून थकबाकीसह देण्यात यावी अशी ही मागणी करण्यात आलेली आहे. घरभाडे भत्त्यामध्ये देखील वाढ करण्याची मागणी या निवेदनात करण्यात आलेली आहे. तसेच राज्य शासन सेवेतील विविध विभागातील रिक्त पदे तत्काळ भरण्यात यावी, तर महिला कर्मचाऱ्यांना 2 वर्षे बालसंगोपन रजा मंजूर करण्यात यावी, तर सेवानिवृत्ती उपदान आणि मृत्यू उपदानाची मर्यादा ही केंद्र सरकारप्रमाणे 25 लाख रुपये करण्यात यावी अशी ही मागणी या निवेदनात करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या निवेदनामध्ये सकारात्मकता दर्शविली असून आता कर्मचाऱ्यांचा मार्च महिना अखेर आनंदात जाणार असे संकेत मिळालेले आहे.